नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आज एका डोरली गावच्या शेतामध्ये आलेलो आहो आणि भाऊसाहेबांनी 2 एकरमध्ये भाजीपाला लागवड केलेली आहे आणि हे आपल्याला दिसून राहिलेले आहे. हे काकडी आणि वांगी यांचं हे उत्पादन घेत आहे आणि अशा पद्धतीने माल हे निघाल्यानंतर स्वच्छ करून असा पॅक करून हे मार्केटला पाठवतात. तर आपण जाणून घेऊया या भाजीपाला शेतीविषयी. नमस्कार काका.
नमस्कार.
आपण जे भाजीपाला लागवडीचं नियोजन केलेलं आहे तर तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
म्हणजे मी माझं 2 एकर शेत आहे. 2 एकर शेतीमध्ये मी वांगी, थोडे टमाटर आहे आणि काकडी याचं नियोजन केलं होतं. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे कसं आहे, आपल्या इकडे बाजारपेठ म्हणजे भाजीपाला उत्पादन एक मोठ्या प्रमाणात काही प्रमुख ठिकाणी होत असतं. मार्केटची उपलब्धता पाहून कास्तकारांनी लागवड करावी आणि योग्य वेळेस योग्य दर मिळतो काय याचे ताळमेळ साधल्याशिवाय नाही का भाजीपालामध्ये उत्पन्न घेणं शक्य नाही आहे. त्याच्यामुळे माझं असं एवढंच म्हणणं राहील की कास्तकारांनी लागवड जरूर करावी, परंतु भाव वेळेचं आणि भाव कोणत्या वेळेस मिळतात याचं नियोजन करूनच जर लागवड केली तर भाजीपाला पिकामध्ये नाही का भरघोस उत्पन्न मिळू शकतो आणि कास्तकारांची परिस्थिती सुधरू शकते.
तर शेतकरी बांधवांना अशी विनंती आहे की या पद्धतीने असं तुम्ही नियोजन केलं तर नक्कीच भाजीपाला उत्पादन आणि लागवड करून उत्पादन घेऊ शकता. धन्यवाद.